तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता पूर्ण प्रकारे जी टाकी आहे ते सध्या भरलेली आहे. तर या पाण्याला एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे ढवळून घ्यायचं या पाण्याला सुद्धा. आणि ढवळल्यानंतर मित्रांनो तुम्ही याच्यामध्ये जे आहे ते सर्वात पहिले तुमच्या हिशोबानं ताक पण टाकू शकता, गूळ पण टाकू शकता किंवा हळद पण टाकू शकता किंवा अंडी जे असतात 15 अंडी ते पण याच्यामध्ये फोडून टाकू शकता. तर सर्वात पहिले मित्रांनो आम्ही जे आहे याच्यामध्ये ताकाची पुडी जी आहे ते 1 लिटरची जी आहे ती टाकणार आहे मित्रांनो याच्यामध्ये. हे ताक तुम्ही बघू शकता, अशा आम्ही मित्रांनो 2 ते 3 पुड्या याच्यामध्ये जे आहे ते टाकणार आहे. तर अशा प्रकारे ताक जे आहे ते पूर्ण टाकायचं याच्यामध्ये, हे बघा. आणि इथे तुम्ही बघू शकता 2 नंबरला आम्ही याच्यामध्ये जे आहे ते हळद टाकणार आहे. ही हळद तुम्ही बघू शकता आणि ही हळद डिरेक्टली जे आहे ते याच्यामध्ये जे आहे ते तुमच्या हाताने किंवा यांनी टाकू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे जे आहे ते पूर्ण ताकाचं आणि हळदीचं मिश्रण जे आहे ते करून घ्यायचं याच्यामध्ये. मित्रांनो याच्यामध्ये जे आहे ते गूळ बारीक करून टाकायचा. गूळ पूर्ण अख्खाच्या अख्खा खडा जो असतो, म्हणजे गूळ ॲक्च्युली मध्ये ज्या शेपचा असतो त्या शेपमध्ये पूर्ण याच्यामध्ये टाकून द्यायचा नाही. एक गोष्ट लक्षात घ्या की पन्नी याच्यामध्ये गेली नाही पाहिजे, गुळाला पन्नी लागलेली असते.